नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपलं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आज आपण एक अत्यंत कळीचा विषय घेतोय, तो म्हणजे ममिफिकेशन किंवा स्टॉक नेक्रॉसिस. मी पहिल्यांदाच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो की ममिफिकेशनला ह्या दुनियेत औषध नाही. तसं असेल किंवा तसं औषध निघालेलं असतं तर त्याला भारतरत्न नव्हे नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालं असतं. कारण ज्याची उत्पत्तीच मुळात त्या बागेवर किंवा त्या बंचवर, त्या द्राक्षाच्या झाडावर किंवा कोणत्याही पिकावर कामापेक्षा जास्त फळं ठेवलेली असतील तर ते आवश्यक तेवढी पक्वता त्यांना आपल्याला मिळत नाही. पक्वता का मिळत नाही तर तिचे पोटॅशमुळं आपली त्यातली जी शुगर कन्व्हर्जन होती ती शुगर आपल्याला कन्व्हर्जन चांगलं करता येत नाही. आणि जिथं साखर कमी आली तिथं वॉटर बेरी वाढली. वॉटर बेरी म्हणजे त्यात पाण्याचं प्रमाण वाढलं आणि पाण्याचं प्रमाण वाढलं की ते ममिफिकेशन होऊन निघून जाणार. लक्षात घ्या बागायतदार बंधूंनो, ह्यासाठी सगळ्यात चांगलं औषध एकच. युरोपियन माल करायचा असेल तर 1.5 स्क्वेअर फुटाला एक बंच, इंडियन किंवा दुबईचं मार्केट करायचं असेल तर 1.25 स्क्वेअर फुटाला एक बंच, बेदाना करायचा असेल तर 1 स्क्वेअर फुटाला एक बंच आणि एका बंचची उंची 8 इंचापेक्षा जास्त असता कामा नये. हेच त्याच्यावरचं चांगलं औषध. मला माहिती आहे की ममिफिकेशन म्हटलं की मनुष्य यूट्यूब बघतो, एखादा कॅन आणून सोडायचा प्रयत्न करतो आणि तिथं तो बरोबर फसतो. बागायतदार बंधूंनो, याला औषध नाही. ह्यात बंचमध्ये मण्यांची संख्या मर्यादित ठेवणं, 90 पासून 120 पर्यंत मार्केटसाठी मणी ठेवणे, बेदाण्यासाठी 140 मणी आपल्याला त्यात ठेवायचे आहेत. म्हणजे 140 मणी ठेवले, एक बंचचं एका मण्याचं वजन 3.5 ग्रॅम धरलं तर जवळजवळ 490 ते 520 ग्रॅमपर्यंतचा बंच आपल्याला एक मिळू शकतो. आणि एक स्क्वेअर फुटाला एक बंच असेल म्हणजे एका स्क्वेअर फुटाला जर अर्धा किलो आपण जर माल पकडला तर 8 5 अंतर तर 8 5 40, जवळजवळ 20 किलो झाड, 20 किलो माल एका झाडाला आपल्याला अत्यंत चांगल्या दर्जाचा मिळतो. इतकी बंचची संख्या आपल्याला मर्यादित करता येईल. इथून पुढच्या काळात जरी ममिफिकेशन किंवा माल काढणीच्या काळात सुद्धा, म्हणजे माल मऊ पडत असताना सुद्धा जरी आपण माल कमी केला तरी सुद्धा आपल्याला त्याचा अत्यंत चांगला फायदा होणार आहे. ह्याच्यावर दुसरा एक सब्जेक्ट असा आहे स्टॉक नेक्रॉसिस, म्हणजे कॅल्शियमची प्रचंड कमतरता, सल्फरची प्रचंड कमतरता, मॅग्नेशियमची प्रचंड कमतरता, हे जे भाग आहेत त्यामुळं बागेला माल कमी असला तरी सुद्धा मण्याचे देठ काळे पडतात. अजून एक फरक आवर्जून तुम्हाला सांगतो, जिथं नेक्रॉसिस असतो तिथं त्या बंचला गाठ झालेली असते देठाच्या बाजूला आणि खालच्या बाजूचे मणे हे खालच्या बाजूनं मण्याचे देठ काळे पडत वरपर्यंत गेलेले असतात.
ममिफिकेशनमध्ये असं होत नाही. ममिफिकेशनमध्ये काय होतं? ममिफिकेशनमध्ये मण्याचे देठ हिरवेच असतात, पण मणी मात्र लूज पडलेले असतात. हा फरक लक्षात घ्या. स्टॉक नेक्रॉसिस झाला असेल तर त्याची पानदेठ परीक्षण करून घ्या. पानदेठ परीक्षण करून त्यात जे मॉलिक्युल कमी आहेत, झिंक सहित न्यूट्रिशन इम्बॅलन्स 100% झालेला असतो, त्यामुळे हा स्टॉक नेक्रॉसिस येतो. नायट्रोजन कामापेक्षा जास्त वाढलेला असतो, मग तो अमोनिकल असेल, नायट्रेट असेल किंवा टोटल नायट्रोजन असेल, तो आपल्याला रिलीज करून घ्यावा लागेल. त्यासाठी मग पोटॅशियम मॉलिब्डेनम द्यायचं, अमोनियम मॉलिब्डेनम द्यायचं का सोडियम मॉलिब्डेनम द्यायचं, हे पानदेठमध्ये आम्ही सांगतो तुम्हाला. बागायतदार बंधूंनो, शांतपणानं ध्यान देऊन जर आपण अभ्यास करायचा प्रयत्न केला आणि त्या पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला यश नक्की मिळतंय. आपण ऐकतोय की फळबागात सुद्धा किंवा ऊस शेतीत सुद्धा AI तंत्रज्ञानाचा वापर करून बागायतदार किंवा शेतकरी काम करण्याचा प्रयत्न करतायत. अजून आपण दावण्या भोरीतच अडकतोय. यंदापासून 2024, 25, 26च्या सालासाठी आपण द्राक्ष शेती AI तंत्रज्ञानाच्या पद्धतीने कशी करावी ह्या विषयावर आपण इथून पुढच्या काळात काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. बागायतदार बंधूंनो, त्या पद्धतीनं आपली मानसिकता सुद्धा ठेवून कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो जो प्रयत्न आहे तो प्रयत्न आपण इथून पुढच्या काळात एक चळवळ म्हणून चालू ठेवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.